अचानकच बोलवलं बाबा राजानं. काय झालं तर माहित नाही. आले राजे, आले राजे.
जय सेवा. सखा सपकाटे, आपली सर्व सखा मंडळी आली?
होय राजे.
सखा साथींनो, मी तुमचा राजा असलो तरी तुमचा सखा आहे. राजगादीवर बसलो की राजा आणि तुमच्यात मिसळलो की तुमचा सखा. सर्व धर्म समभाव हा आपला नारा.
बोला वीर बाबुराव शेडमाके यांचा
विजय असो! सखा साथींनो, आज आपल्या चांदागडची परिस्थिती फार बिकट झाली आहे. आपला चांदागड आज हा परक्यांच्या ताब्यात गेला आहे. परक्यांनी व्यापाराच्या निमित्ताने येऊन या चांदागडवरच नाही तर संपूर्ण भारत देशावर अतिक्रमण केलं आहे. ही ब्रिटिशांची शासन व्यवस्था आपणास नष्ट करायची आहे. आपण एकदा परक्यांच्या ताब्यात गेलो की मग आपल्या गुलामगिरीला सुरुवात होईल. बोला, हे आपणास मान्य आहे का?
नाही, हे आम्हास अजिबात मान्य नाही. राजे, परक्यांचे गुलाम होऊन जगण्यापेक्षा आम्ही आमच्या जमीनदारीचं रक्षण करू आणि सन्मानाने जगू.
माझा तुमच्यावर विश्वास आहे बेटा सिंग बाबा, पण हे काम एकट्याचे नाही. या संकटाचा सामना करण्यासाठी मला तुम्हा सर्वांचीच गरज आहे.
राजे, आम्ही सर्वजण तयार आहोत.
राजे, आदिवासींच्या राजांचं संकट आमचं संकट आहे राजे.
राजे, आणि त्याच्याशी टक्कर द्यायची आमची पूर्ण तयारी आहे राजे.
आणि त्यासाठीच आज मी तुम्हाला इथं बोलवलं आहे. तुम्हा सर्वांच्या सहकार्याने व या वेणा मायच्या साक्षीने आपण एका नवीन क्रांती सेनेची स्थापना करत आहोत. ही क्रांती सेना इंग्रजांविरुद्ध लढाई देणार आहे. तर या सेनेचं नाव राहील जंगोम सेना.
बोला जंगोम सेनेचा
विजय असो!
सेना
विजय असो!
जय सेवा राजे.
जय सेवा. काकासाहेब, आपण इथं?
राजे, आम्ही आपल्या जंगोम सेनेत सामील होण्यासाठी आलेलो आहोत राजे. आपल्या या क्रांती सेनेचा एक सामान्य शिपाई म्हणून आपण आम्हाला सामावून घेतलं तरी आनंदच आहे राजे.
नाही काकासाहेब, आपण सामान्य सैनिक म्हणून नाही, तर या सेनेचा क्रांतित्व करणारे एक शिलेदार म्हणून या सेनेत सामील व्हा. आमचे मार्गदर्शक व्हा काकासाहेब.
राजे, किती मोठी जबाबदारी टाकता हो आमच्यावर.
बोला जंगोम सेनेचा
विजय असो!
सेना!
विजय असो!
जय जंगोम सेना!
जय जंगोम सेना!